राम राम मंडळी, तर तुमचं नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आपण आलेलो बारामोट्याच्या विहिरीकडे. तर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पूर्ण व्हिडिओ दाखवणार होतो विहिरीचा. तर ठीक आहे, मग चला करूया सुरुवात आपण आपल्या व्हिडिओला. ही जे तुम्हाला समोर दिसत आहेत ती आहेत बघा चाके, जे की खूपच मोठे होते, ते पण पूर्ण दगडापासून बनवलेले. आणि ही आहे विहिरीचा व्ह्यू बघा समोरून दिसतो तो. बारामोटेची विहीर म्हणजे 12 मोठा असलेली विहीर ही एक वास्तुकलेचा अप्रतिम नमुना असलेली ऐतिहासिक वास्तू सातारा जिल्ह्यात आहे. ह्या विहिरीतून पाणी उपसण्यासाठी एका वेळी 12 मोटार लावल्या जात असत. राष्ट्रीय महामार्ग NH4ने सातारा शहरापासून पुण्याकडे येण्याच्या रस्त्यावर साधारण 12 किमी अंतरावर लिंब फाटा लागतो आणि तिथूनच उजवीकडे आत गेल्यावर 3 किमी अंतरावर लिंब गाव आहे. ह्या गावाच्या दक्षिणेला 2 किमी अंतरावर शेरीची वाडी या ठिकाणी कृष्णा नदीच्या तीरावर बारामोटेची विहीर आहे. पुण्याहून साताऱ्याला येणाऱ्या आधी लिंब गावाचा फाटा लागतो, तर साताराकडून जाताना आधी नागेवाडी गावाचा फाटा लागतो. त्यामुळे लिंब आणि नागेवाडी अशा दोन्ही मार्गाने या विहिरीपर्यंत जाता येते. अशा या सुंदर बारामोटेच्या विहिरीचा इतिहास पाहत सुमारे इसवी सन सन 1719 ते 1724 या दरम्यान श्रीमंत वीरूबाई भोसले यांनी या विहिरीचे बांधकाम केले. छत्रपती शिवाजी महाराजांचे नातू म्हणजे संभाजी महाराजांचे पुत्र शाहू महाराज यांच्या कारकिर्दीमध्ये हे बांधकाम करण्यात आले. लिंबगावच्या आसपास सुमारे 300 झाडांची आमराई होती. ह्या आमराईसाठी आणि परिसरातील रहिवाशांच्या सोयीसाठी या विहिरीची रचना केली गेली. विहिरीचा व्यास 50 फूट आणि खोली 110 फूट असून आकार अष्टकोनी आणि शिवलिंगाकृती आहे. येथे मोडी लिपीत एक शिलालेख आहे. जमिनीखालील महालात ही विहीर आहे. महालाच्या मुख्य दरवाजावर कलाकुसर केलेली आहे. आतील बाजूस शरभाची दगडी मूर्ती आहे. महालात विविध चित्रे कोरले आहेत. गणपती, हनुमान, कमलपुष्पे अशी अनेक शुभशिल्पे तर दिसतातच, मात्र त्याचसोबत विशेष म्हणजे हत्तीवर आणि घोड्यावर विराजमान असलेल्या आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे शिल्प देखील या खांबावर कोरलेले दिसते. विहिरीतील प्रशस्त अशा जिना आणि चोरवाटा आहे. विहिरीवर 15 थारोळे आहेत. ह्या चोरवाटांतून वर आले की 12 मोटांची जागा, दरबाराची आणि सिंहासनाची जागा बघायला मिळते. आणि तुम्हाला अनेक अशी कोरलेली चित्रे दिसून जातीलच. ही जे आहेत ते पाट आहेत बघा आपल्यासमोर दिसत आहेत ते. आणि तुम्हाला आत्ता मी मगाशी जे सांगत होतो की तुम्हाला आतल्या बाजूने पायऱ्या दिसतील जाण्यासाठी, त्या बघा पायऱ्या समोर आहेत की ज्या आपल्या डाव्या बाजूला आहेत. पण तुम्हाला प्रथम दाखवतो ते जे मुख जिथून पाणी बाहेर पडते तिथे प्रत्येक मुखावरती आपल्या नंदीचे चित्र रेखाटलेले आहे. हे आहे बघा समोर दिसत आहे तुम्हाला ते आत जाण्याचा रोड आहे, जे की म्हणते जाते चोरवाट, जे की बरोबर सिंहासनाच्या खालच्या बाजूसून आत जाते आणि त्याच चोरवाटेला बरोबर उंबऱ्याच्या वरती आपल्या गणपतीचे चित्र कोरलेले आहे. आत आल्यानंतर तुम्हाला असे स्तंभ दिसतील बघा भले मोठे, की त्या स्तंभावरती पूर्ण सिंहासन थांबलेले आहे. आणि हा आहे तो मधला गाभारा, ज्या राजवाडा असे म्हटले जाते या गाभाऱ्याला. ह्या बघा खांबावरती प्रत्येक खांबावरती प्रत्येक अशा वेगवेगळ्या प्रतीचे शिलालेख, महाराजांचे जे शिलालेख आहेत त्या खांबावरती कोरलेले आहेत बघा. हे जे खाली जाते ते डायरेक्ट चोरवाट जाते खालच्या बाजूला, जो की पाण्याकडे रस्ता निघतो तो आहे चोरवाटेचा रस्ता. हे बघा समोरून जे तुम्हाला मगाशी मी दाखवत होतो ते आतून आल्यानंतर कसे दिसते बघा.
हे बघा, महाराजांचे हत्तीवरती घोड्यावरती बसून जाताना जे जे शिलालेख होते ते कोरलेले बघा, असे स्तंभावनी तुम्हाला बघण्यास मिळतील. अप्रतिम अशा शिलालेख तुम्हाला इथे बघायला भेटतील. तुम्ही अवश्य नक्की एकदा इथे येऊन भेट द्या, कारण की आपल्या साताऱ्याला हे लाभलेलं पुण्य आहे. हे बघा, समोरच तुम्हाला असे दोन हत्ती दिसले असतील बघा, आत्ता दोन जागेवर कोरले होते. हे आहे मागचा साईड की जेथे पूर्ण अशी विहीर आहे, कारण की जास्त इथे पाणी होतं त्यामुळे आपल्याला आता उतरता येत नव्हतं, त्यामुळे आपण सर्व काही वरूनच दाखवत होतो. हा बघा, तुम्हाला समोर जाऊन थोडंसं दाखवतो पूर्ण विहीर. ही आहे बघा पूर्ण विहीर. हे वरच्या बाजूस असे इथून पाणी उपसण्यासाठी जे बाजूला तुम्हाला दिसत आहेत जे चेंबर म्हणजे मोठ बनवलेले, एट ए टाईम येथे एका वेळी 12 मोटरा चालायच्या ह्या विहिरीत, तरी पण ह्या विहिरीचं पाणी हलत नव्हतं. बघा म्हणजे काय विशेष असेल. आणि पूर्ण जी विहीर आहे ही पूर्णपणे दगडी बांधकामात केलेली विहीर आहे. आणि इथून तुम्हाला नंतर आपण वर गेल्यानंतर तुम्हाला वरून विहिरीचा व्ह्यू दाखवतो बघा कसा दिसतोय. हे जे पाट आहेत हे 12 मोटरांचे 12 पाट असे बनवलेले आहेत बघा या विहिरीवरती. हा आहे समोरून राजवाड्याचा व्ह्यू, ज्या की इथे सभा भरायच्या बघा जुन्या काळी. इथून खाली उतरण्यासाठी पायऱ्या आहेत विहिरीमध्ये, आणखी म्हणजे खाली प्रशस्त जागा आहे, पण तिथे आता पावसाळा असल्यामुळे पाणी भरपूर विहिरीत आहे, त्यामुळे आपल्याला जास्त खाली जाता येत नव्हतं. पण तुम्हाला पाण्यातून वरून पायऱ्या दिसत असतील, त्यावर तुम्ही अंदाज लावू शकता. आणि हा आहे बघा सिंहासनाची जागा. येथे पूर्णपणे असा राजदरबार पहिला भरायचा. पूर्णपणे असं दगडात कोरीव काम आहे, सगळं सगळं म्हणजे सगळं दगडात काम केलेलं आहे. बघा कसं वाटलं तुम्हाला नक्की तुम्ही एकदा सांगा, कारण की अशा ऐतिहासिक वास्तू आपल्या सातारा जिल्ह्यात आहेत आणि आपण सातारकर आहोत. हे भाग्य म्हणजे कोणाला पण भेटत नाही हो. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या तुम्ही नक्की अवश्य भेट द्या. आपण आपल्या दिवसाचा इथं शेवट करू, भेटू पुन्हा पुढच्या ब्लॉगमध्ये.